महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आज रात्रीच ठरणार असल्याचं भरत गोगावलेंनी म्हटलेलं आहे. तर महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचं नाव आजच ठरणार असल्याची माहिती भरत गोगावलेंनी दिली आहे. पुढच्या काही तासात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरणार असल्याची ही मोठी अपडेट आपल्या समोर येते. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण यावर कालपासून तर्क लावले जात आहेत, त्यावरच आता भरत गोगावलेंनी ही मोठी माहिती जी आहे ती दिली आहे. महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचं नाव आजच ठरणार आहे, आज रात्री मुख्यमंत्री ठरणार असल्याचं हे मोठं अपडेट समोर येत आहे.
भरतशेठ गोगावले सध्या आपल्यासोबत आहे. सर, खूप खूप अभिनंदन तुमचं. आज ताज हॉटेलमध्ये बैठकीला आलेला आहात.
हां, धन्यवाद.
अ, मोठ्या चर्चा इथे होणार आहे, गटनेता ठरणार आहे. सोबतच मगाशी आम्ही महेंद्र थोरवेंसोबत देखील बातचीत केली होती. त्यांचं म्हणणं आहे की रायगडचा पालकमंत्री गोगावलेंनी व्हावं. इथे कॉम्पिटिशन आहे का सुनील तटकरे, आदिती तटकरे आणि तुमच्यात?
असं वाटत नाही आहे, कारण आम्ही तीन आमदार आमचे आहेत, तीन भारतीय जनता पार्टीचे आहे, एक राष्ट्रवादीचे आहे.
हम्म.
त्याच्यामुळे तरी पण प्रत्येकाला असं वाटतं आपला व्हावा, पण आमच्या सगळ्या जनतेला वाटतं की भरतशेठ मंत्री होऊन पालकमंत्री व्हावं.
हम्म.
त्यामध्ये चुकीचं काय वाटत नाही आहे आणि ते होईल असं मलाही वाटतं.
हम्म.
त्याग केलेला गेल्या वेळेला मुख्यमंत्र्यांना कल्पना आहे ना, असं नाही की मुख्यमंत्री ते विसरले असतील.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मला खात्री आहे यावेळेला भरत शेठला संधी आहे.
मग कोट नवीन शिवायला टाकणार आता?
चार कोट बॅगेत आणलेले तुला पाहिजे तर दाखवतो, काळजी करू नको.
म्हणजे घेऊनच आलात आता.
तयारीत असं कधी पण तुला सांगितलं ना, शिकारीला जाताना पुऱ्या तयारीत जायचं.
हम्म. एक साधारणतः आज किंवा उद्यामध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवला जाईल. शिवसेनेचा अर्थातच सगळ्यांचं म्हणणं आहे.
रात्रीच कळेल आम्हाला, आज रात्री कळेल तुम्हाला, लगेच आम्ही रिपोर्ट करू.
हम्म.
जा, काळजी करू नकोस.
एकनाथ शिंदेचं नाव तुम्ही आग्रही ठेवणार आहात का पुढे?
अरे प्रत्येक पक्षाला वाटतं ना आपल्या पक्षाचा व्हावा, तसं आम्हालाही वाटतं. त्या चुकीचं काय आहे? BJP ला त्यांचं वाटतंय, राष्ट्रवादीवाल्यांना त्यांचं वाटतंय. पण जे काम यावेळेला मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे हे कोणाला नाकारता येईल का?
हम्म.
तुम्हाला नाकारू शकता का तुम्ही?
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय, तेव्हा काळजी करायचं कारण नाही.
मनश्री पाठक, झी चोवीस तास, mumbai.